नमस्कार, मी प्रियंका जोशी ध्रुव ध्रुव कथा सादर करत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपण ध्रुवकथा बघणार आहोत. ध्रुवकथेमध्ये मनु महाराजांच्या पुत्र उत्तानपाद राजा, प्राचीन काळी उत्तानपाद राजाचं राज्य होतं आणि उत्तानपाद राजाला दोन पत्नी, एक सुरुची आणि दुसरी सुनीती. अर्थातच उत्तानपाद राजाची आवडती पत्नी म्हणजे सुरुचीच होती आणि दुसरी जी पत्नी होती सुनीती. अर्थातच उत्तानपाद राजाची आवडती पत्नी सुरुची असल्यामुळे सुरुचीकडे जास्त लक्ष जात होतं आणि त्याचप्रमाणे सुनीतीकडे हे कमी लक्ष होतं. सुरुचीचा पुत्र हा उत्तम आणि सुनीतीचा पुत्र हा ध्रुव होता. अर्थातच आवडत्या पत्नीकडे म्हणजे सुरुतीकडे सुरुचीकडे आणि उत्ताना उत्पा उत्तमा उत्तमाकडे उत्तम लक्ष असल्यामुळे ध्रुवाकडे आणि सुनीतीकडे हे कमी लक्ष जात होतं. एक वेळेस असं आलं की उत्तानपाद राजा हा आपल्या दरबारामध्ये बसलेला होता आणि बसलेला असताना सुरुची ही शेजारी बसलेली होती. हे दृश्य बघत असताना ध्रुवाच्या मनामध्ये विचार आला की ध्रुव बाळ पाच वर्षाचा होता. खेळत खेळत तो उत्तानपाद राजाकडे गेला आणि उत्तानपाद राजाला हट्ट करू लागला की मला तुमच्या मांडीवर खेळायचंय. अर्थातच सर्व लहान बाळांचा हट्ट असतो की आईवडिलांच्या मांडीवर आपण खेळायला गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे ध्रुवानेही हट्ट केला की मलाही तुमच्या मांडीवर खेळायचं आहे. परंतु अर्थातच सुरुचीच्या अधीन असल्यामुळे उत्तानपाद राजा हा सुरुचीच्या अधीन असल्यामुळे उत्तानपाद राजाने ध्रुवाला नाकारलं आणि सुरुचीने सांगितलं की मांडीवर त्याला घ्यायचं नाही. त्यामुळे सुरुचीच्या अधीन असल्यामुळे उत्तानपाद राजानेही त्याला ते नाकारलं. सुरुचीने त्याला सांगितलं की जर तुला राजाच्या मांडीवर बसायचंय, त्या स्थानावर बसायचंय, तर तुला उत्तम प्रकारची आराधना करावी लागेल. त्यासाठी तू वनात जा, आराधना कर आणि भगवंताला प्राप्त करून घे आणि भगवंत प्राप्त झाल्यावर भगवंताला वर मागून घे की मला सुरुचीच्या पोटी जन्माला येऊ दे म्हणून. अर्थातच ती सुरुची होती, त्यामुळे तिला ते माहीतच नव्हतं की भगवंत जर प्राप्त झाला तर तो सुरुचीच्या पोटी जन्म का घेईल म्हणून. परंतु ती सुरुची असल्यामुळे तिने हे सांगितलं. तोच ध्रुवबाळ रडत रडत आपल्या आईकडे गेला, म्हणजेच सुनीतीकडे गेला आणि सुनीतीला सर्व घडलेली हकीकत ही सांगितली. सर्व घडलेली हकीकत ऐकल्यानंतर सुनीतीने आपल्या बाळाला सांगितलं. अर्थात ती सुनीती असल्यामुळे तिने शांत शब्दात सांगितलं की बाळा, तुला त्या आईने जे सांगितलं आहे ते उत्तमच सांगितलं आहे. तुला जर मागायचंच असेल तर तू भगवंताकडे माग, मनुष्याकडे मागितलं तर कमीच पडतं अर्थात, किंवा अपमानही सहन करावा लागतो. त्या पद्धतीने ध्रुव बाळाला सांगितलं सुनीतीने की तू वनात जा, भगवंताची आराधना कर आणि त्याला माग, त्याच्या मांडीवर बस, तो तुला आपलंसं करून घेऊ शकतो. म्हणून ध्रुव बाळाने आईने सांगितल्याप्रमाणे ध्रुव बाळाच्या मनामध्ये भगवंताप्रती तीव्र इच्छा निर्माण झाली आणि भगवंताला प्राप्त करण्यासाठी तो वनात गेला. वनात गेल्यानंतर वनात जात असताना रस्त्यात त्यांना नारद मुनी भेटले. नारद मुनींनीही त्या आराधनेमध्ये खूप अडचणी आणण्यासाठी म्हणून प्रश्न विचारले. लहान बालक होता, लहान बालकाला प्रश्न विचारले की कुठे चालला आहेस तू, कोण आहेस, काय मिळवायचं आहे. त्यावेळेस ध्रुव बाळाने आपली जे निश्चय केलेला होता तो निश्चय सांगितला की मी उत्तानपाद राजाचा मुलगा आहे, परंतु मला भगवत प्राप्ती करायची आहे म्हणून मी वनात जात आहे. त्यावेळेस नारदाने सांगितलं की बाळा तू खूप लहान आहे, ह्या वनामध्ये तू तपश्चर्या करणं शक्य नाहीये, तुझ्यापेक्षा खूप तपश्चर्या होऊन गेले, त्यांना अजून भगवत प्राप्ती झाला नाही, तुला काय होणार आहे. अशा अनेक प्रयत्न केलेत नारदांनी, परंतु ध्रुवबाळ हा अटळ असल्यामुळे ध्रुवबाळाने ठरवलं की नाही, मला भगवत प्राप्ती करायचीच आहे. आणि त्याची जी इच्छा बघून, ती तळमळ बघून नारदानेही त्यांना महामंत्राचा जप दिला आणि सांगितलं, महामंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय हा महामंत्र दिला आणि सांगितलं याची तू आराधना कर, याची तू तप कर, भगवंत तुला प्राप्त होईल. सहा महिन्यानंतर भगवत प्राप्ती तुला होईल. म्हणून ध्रुवबाळ वनात गेले आणि भगवंतांनी ध्रुवबाळांनी भगवंताचं नामस्मरण चालू केलं. प्रथमतः पहिल्या मध्ये पहिल्या महिन्यामध्ये एक भुक्त राहून ध्रुवबाळाने आराधना चालू केली. त्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये ध्रुवबाळाने फक्त फलाहार घेऊन आराधना चालू केली. एका एका आसनामध्ये नऊ नऊ तास, बारा बारा तास बसून ध्रुवबाळाने आराधना ही चालू केली. त्या तिसऱ्या महिन्यानंतर ध्रुवबाळाने फक्त दूध प्राशन करून आराधना चालू ठेवली. तिसऱ्या महिन्यामध्ये फक्त जलप्राशन, पाच चौथ्या महिन्यामध्ये फक्त जलप्राशन केलं. पाचव्या महिन्यामध्ये ध्रुवबाळाने सगळ्या अन्नाचा त्याग करून म्हणजे फक्त वायुभक्षण करूनच आराधना सुरू ठेवली. असं वायुभक्षण करून ध्रुवबाळ एका आसनामध्ये तब्बल बारा बारा तास अनुष्ठान करू लागले. आणि भग ध्रुवबाळाचे जे अनुष्ठान वाढत चाललं होतं त्याच्यामुळे पूर्ण ब्रह्मांडामध्ये तीव्र उष्णता निर्माण व्हायला लागली, पूर्ण ब्रह्मांड हादरायला लागलं. त्यावेळेस देवी देवतांना सर्वांना प्रश्न पडला की ध्रुवबाळाची जर उपासना अशीच चालू राहिली तर ब्रह्मांडात उष्णता जास्त प्रमाणात वाढेल. तेव्हा सर्व देवी देवतांनीही ठरवलं की याच्या तपश्चर्येमध्ये आपल्याला विघ्न आणायचे. त्यांनीही बरेच प्रकारचे विघ्न त्या तपश्चर्येमध्ये आणले, पण ध्रुवबाळ अटळ असल्यामुळे कुठल्याही प्रकारे अडळंबित झाला नाही. त्यामुळे सगळे देवगण भगवंताकडे गेले, विश भगवान विष्णूंकडे गेले आणि सांगितलं की तुम्ही त्या ध्रुवबाळाला तुमचं दर्शन द्या, म्हणजे त्याची तपश्चर्या ही थांबल्या जाईल. त्यावेळेस भगवंत स्वतः ध्रुवबाळाला दर्शन देण्यासाठी तिथे आले. भगवंताने दर्शन दिलं आणि भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर ध्रुवबाळाने भगवंतांना भगवंताने ध्रुवबाळाला प्रश्न विचारला की ब तुला बाळा काय हवं आहे, तू एवढी उपासना, कठोर उपासना केली आहे, कशासाठी तू उपासना केली एवढी कठोर? त्यावेळेस ध्रुवबाळाने सांगितलं की मला माझ्या वडिलांच्या राज्यामध्ये स्थान हवं आहे. हे वाक्य ऐकल्यानंतर भगवंताला हसू आलं की एवढासा बालक इतकी कठोर तपश्चर्या केली आणि याला मिळवायचं काय, तर फक्त माझ्या वडिलांच्या राज्यामध्ये स्थान हवं आहे. म्हणून त्यावेळेस भगवंताने सांगितलं, बाळा तुला ज्ञात नाहीये तू किती कठोर तपश्चर्या केली, तू नुसतं तुझ्या वडिलांच्याच राज्यामध्ये स्थान नाही मिळवू शकत आहे, तर तू या संपूर्ण जगावर तू राज्य करू शकतोयस. असं सांगितल्यावरती भगवंताने त्याला सांगितलं की तुझ्या तेजाने सर्व ब्रह्मांडात सर्व ब्रह्मांड हे द तेजोमय होईल असं तुझं स्थान आहे. म्हणून भगवंताने ध्रुव बाळाला ध्रुव ध्रुवतारा आपण जो म्हणतो ते स्थान ध्रुव बाळाला मिळालं आहे. हे सर्व झाल्यानंतर ध्रुवबाळ आपल्या राजाच्या म्हणजेच उत्तानपाद राजाच्या नगरात जाण्यास निघाला. उत्तानपाद राजानेही आपल्या मुलाला बघितलं, मिठी मारली आणि मिठी मारल्यानंतर आपला मुलगा एवढा तपश्चर्या आहे, विद्वान आहे, हे सगळं बघितल्यानंतर उत्तानपाद राजाने त्याला हे सिंहासन बहाल केलं. सिंहासन बहाल केल्यानंतर राज्याभिषेक झाला. सर्व गोष्टी उत्तम प्रकारे सुरळीत चालू झाल्या. सुनीतीचाच मुलगा असल्यामुळे राज्यही त्यांनी उत्तम प्रकारे सुरू केलं, राज्यकारभारही उत्तम प्रकारे चालू झाला. आणि काळाचा ओघ असा असतो की माणूस आलाय तर त्याला जाणंही जावंच लागणार आहे. त्याचप्रमाणे ध्रुवबाळालाही वय झाल्यानंतर जाण्याचं म्हणजे नेण्यास वैकुंठात विमान आले, वैकुंठात नेण्यासाठी विमान आले आणि ध्रुवबाळाने पूर्ण सर्व तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर विमानात बसून जो अवकाशात गेले, म्हणजे जे यमगण होते त्यांनी ध्रुवबाळाला वैकुंठात बसून आकाशात नेले आणि आज तो आकाशात जो आपण ध्रुवतारा बघतो आहे ते स्थान ध्रुवाने मिळवलेलं आहे. ह्याच कथेचं तात्पर्य आहे की आपण सर्वजणही जर दृढ निश्चय केला तर आपण साध्य ती गोष्ट साध्य करू शकतो. भगवंताविषयी आपली ही भगवत प्राप्ती तेवढी कठोर पाहिजे असते. ह्याचप्रमाणे आपण ध्रुवाप्रमाणे जर कठोर तपश्चर्या केली, आपल्याला जे मिळवायचं आहे त्या प्रकारात योग्य उत्तम प्रकारे आराधना चालू केली तर आपल्यालाही ते साध्य होऊ शकतं. हेच दोन शब्द मी इथे संपवते.